श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. निसर्गाचा समतोल राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सर्पांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. आज अनेक भाविकांनी घरोघरी नागाच्या प्रतिमेचं पूजन करून दूध लाह्या वाहून गोडधोड नैवेद्य अर्पण केला. तर Kolhapur शहरातील नाग मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी झाली होती. नागाळा पार्कातील नाग मंदिर परिसरात तर आज जत्रा भरली होती. शिवाय शुक्रवार पेठेतील नाग मंदिरातही आज मोठी गर्दी झाली होती.
भगवान महादेवांना प्रिय असलेल्या नागदेवतेचं पूजन करण्याचा नागपंचमी हा सण. त्यातून निसर्ग आणि सर्प यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची शिकवण दिली जाते. Kolhapur शहरातील नागाळा पार्क इथल्या नाग मंदिरात दरवर्षी नागपंचमीनिमित्त मोठी जत्रा भरते. भाविकांनी आज नागपंचमीचा सण भक्तिभावानं साजरा केला. पहाटे अभिषेक, आरती असे कार्यक्रम झाले. महिला भाविकांनी दूध लाया अर्पण करून मनोभावे नागदेवतेचं दर्शन घेतलं, तर काही महिलांनी झोपाळ्याचा आनंदही लुटला. नागपंचमीनिमित्त मंदिर परिसरात जत्रा भरली होती. विविध स्टॉल्स आणि खेळण्यांची दुकानं थाटण्यात आली होती. दर्शनासोबतच भाविकांनी खाद्याचा आणि खेळाचा आनंद घेतला. शुक्रवार पेठेतील नागराज गल्लीत असणाऱ्या नाग मंदिरात गेल्या पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ नागपंचमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो. या गल्लीतील नाभिक समाज बांधवांच्या पुढाकारातून दरवर्षी नागपंचमी उत्सव आणि पाच हजार भाविकांना प्रसादाचं वाटप होतं. दरम्यान नागपंचमीच्या पूर्वसंध्येला भजन आणि कीर्तन झालं. आज होम हवन करण्यात आलं. सकाळी पुरोहितांनी नागदेवतेची पूजा अर्चा केली. त्यानंतर नागराज तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दूध, लाह्या आणि उकडीच्या करंज्या अर्पण करून नागराजाचं पूजन केलं. दिवसभरात नागदेवतेचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शुक्रवार पेठेतील पोलीस चौकीजवळ असणाऱ्या नागराज मंदिरात दरवर्षी नागपंचमी उत्साहात साजरी होते. या मंदिरात नागराजाच्या जोडीची पूजा करण्याची प्रथा आहे. आज पहाटे मनोज पाटील, गायत्री पाटील यांनी नागमूर्तीची पूजा केली. तसंच ओंकार बेंडके, सचिन चव्हाण, सुरेश कदम, विनायक सावंत, सनी सावंत यांच्या हस्ते अभिषेक झाला. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. नागदेवतेला दूध आणि लाह्या वाहण्यासाठी महिला भाविकांनी मोठी गर्दी केली होती.